नृसिंहवाडीमधील टेंबेस्वामी महाराजांच्या मठात कृष्णेचं पाणी आल्यावर श्री दत्तगुरूंच्या उत्सवमूर्तीचं शनिवारी मध्यरात्री एक वाजता गावात आगमन झालं. पूजेचे मानकरी दिगंबर खातेदार पुजारी यांच्या घरी श्रींची मूर्ती आणण्यात आली आहे. देव घरी आल्यानं समस्त पुजारी वर्ग आणि ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात श्रींचं स्वागत केलं. नृसिंहवाडीतील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत काल दिवसभर संथ गतीनं वाढ होत होती. त्यामुळे शुक्रवारी रात्री श्रींची उत्सवमूर्ती नारायण स्वामी मंदिरातून टेंबेस्वामी मठात ठेवण्यात आली होती. शनिवारी रात्री एकच्या सुमारास टेंबेस्वामी महाराजांच्या मठात कृष्णेचं पाणी आलं. त्यानंतर श्री दत्त गुरूंची उत्सवमूर्ती गावात आणली. भक्तजनांचा अलोट उत्साह, ब्रह्मवृंदांचा मंत्रघोष आणि सवाद्य मिरवणुकीसह मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमाराला भक्तांच्या दर्शनासाठी देव गावात आले या भावनेतून वाजत गाजत मिरवणूक गावात आली. श्रींची उत्सवमूर्ती आता मानकरी दिगंबर खातेदार पुजारी यांच्या घरी आणण्यात आली आहे. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती, तर अनेक सुवासिनींनी श्रींना ओवाळण्यासाठी गर्दी केली होती. दरम्यान दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस साली महापुराच्या काळातही श्रींच्या सेवेत खंड पडला नव्हता. परंपरेनुसार मानकरी पुजारी म्हणून दिगंबर खातेदार पुजारी यांच्याकडे सेवेचा मान आल्यानं त्यांच्या घरी उत्सवमूर्तीची काकड आरती, महापूजा, शेजारती असे धार्मिक विधी सुरू आहेत. दुसरीकडे नृसिंहवाडीतील नागरी वस्त्यांमध्ये पुराचं पाणी शिरलं असून पेठभाग, महेश्वरी परिसर, योगीराज कॉलनी या ठिकाणातील कुटुंबांनी स्थलांतर केलंय.